आमच्या पाठीमागे एक बोर्ड लागलेला दिसतोय. त्या बोर्डवर आपल्याला दिसत असेल बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प, त्याला इंग्रजीमध्ये आपण स्मार्ट म्हणतो. महाराष्ट्र शासनाचा जो कृषी विभाग आहे त्यांनी world bank च्या मदतीनं हा स्मार्ट प्रकल्प सुरू केलेला आहे.
हां. हम्म.
लहान शेतकरी जे आहेत ते समोर ठेवून प्रत्येक पिकाची मूल्य साखळी निर्माण करून या शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्याचा हा प्रकल्प आहे. म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे. तर अशाच एका प्रकल्पाची यशोगाथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Vighnesh farmers producer company, Shevga, तालुका अंबड, जिल्हा जालना. या फार्मर्स प्रोड्युसर कंपनीनं शेतकऱ्यांचा कापूस एकत्र करून त्याच्यावर प्रक्रिया करून त्याच्या गाठी बनवण्याची म्हणजे जिनिंगचा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि स्मार्ट प्रकल्पांतर्गत यांना अनुदान पण मिळालेलं आहे.
लोग आया था स्मार्ट का.
फार्मर्स प्रोड्युसर कंपनीनं एक automatic gining and pressing unit स्थापन केलेला आहे.
2 मिनट में भेजो.
एकदम अत्याधुनिकमध्ये त्याला लेबर फार कमी लागतात, कमी वेळेमध्ये जास्त काम होतं आणि ते चांगल्या प्रतीचं होतं.
2 मिनट, 2.
तर ते कसं युनिट आहे, ते कसं चालतं, त्याची आपण आज माहिती घेणार आहोत. ही जी कंपनी आहे त्यामध्ये किती डायरेक्टर आहेत आणि किती तुमचे सदस्य आहेत त्याचे?
सर, विघ्नेश फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये एकूण डायरेक्टरची संख्या ही आमची 10 असून एकूण शेतकरी सभासदांची संख्या ही 255 आहे.
हां, किती रकमेचा हा प्रकल्प आहे आणि स्मार्ट प्रकल्पांतर्गत त्याला किती अनुदान मिळालेलं आहे?
हा जो प्रोजेक्ट आहे कॉटन प्रोसेसिंगचा, म्हणजे जिनिंग अँड प्रेसिंग 24 DRची जी ही आम्ही युनिट उभा केलेला आहे, यामध्ये हा प्रकल्प ॲक्च्युली 7.5 करोडपर्यंत जातोय, परंतु आम्ही काही वेगळं खिशातून पैसे टाकून शेतकऱ्यांचे असो किंवा डायरेक्टरचे असो आणि आपल्या स्मार्टसाठी हा 5 करोडचा प्रोजेक्ट दाखवलेला आहे आणि त्या 5 करोडच्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला 3 करोड रुपये हे निव्वळ 60%च्या हिशोबाने आम्हाला डायरेक्ट स्मार्ट या प्रकल्पाच्या अंतर्गत आम्हाला अनुदान या ठिकाणी या कंपनीला. सांगायचा विषय म्हणजे आम्ही सर्व एक 7 तरुण लोक एका ठिकाणी आलो, त्याच्यापैकी जवळजवळ 4 ते 5 जणांना कापसाचा अनुभव होता, म्हणजे खरेदी विक्री असेल आणि शेतकऱ्यांचे डायरेक्ट कनेक्टिंग होते.
म्हणजे पूर्वी या व्यवसायामध्ये होते तुम्ही सगळे?
हा, जवळजवळ 4 डायरेक्टर होते.
बरं.
मग सर्व एक तरुण वर्ग 7 लोक एका ठिकाणी आल्यानंतर आमची एक इच्छा झाली की कुठेतरी फार्मर प्रोड्युसर कंपनी आपण स्थापन केली पाहिजे. मग त्या माध्यमातून आम्ही 2020 मध्ये कोरोनाचा काळ असत्या काळामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनीचं स्थापना केली आणि त्या माध्यमातून आम्ही आजूबाजूचे शेतकरी, गावातले शेतकरी, हस्तपोखरी येथील शेतकरी यांचे 255 शेतकऱ्यांना एकत्र केलं. छोटे छोटे सीमांत शेतकरी मॅक्झिमम त्याच्यामध्ये घेतले, ज्यांचं शेती ही 5 एकरच्या आत असेल आणि त्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही महिला शेतकऱ्यांचा सुद्धा सहभाग यामध्ये घेतलेला आहे.
ओके. ओके.
आणि त्यामध्ये जे आम्ही जे 7 लोक आहोत ते प्रत्यक्ष काम पाहणारे आहोत.
हां. हो.
त्यामध्ये आमच्या कंपनीचे सचिव म्हणून रोहित दुधाने आहेत. यांचा ऑइल मिल असेल किंवा कापसामध्ये दांडगा अनुभव असल्यामुळं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिनिंग प्रेसिंगच्या कंपनीकडे वळलेलो आहोत.
हा जो प्रकल्प आहे तर ॲक्च्युअल रनिंग कधी झाला, म्हणजे कधी सुरू झाला?
सर, हा प्रोजेक्टला आम्हाला मंजुरी आहे नोव्हेंबर 2023मध्ये, 25 नोव्हेंबर 2023मध्ये आम्हाला या प्लांटसाठी मंजुरी आली. या घटकासाठी आम्ही याच्यावर बांधकाम वगैरे, मशिनरी परचेसिंग या सगळ्या गोष्टी करून 10 मेला युनिट चालू केलं. युनिट जेव्हापासून चालू झालं आजपर्यंत 9000 क्विंटलची कापसाची त्याच्यात खरेदी झाली. त्यामध्ये आमच्या सभासदांचा बराचसा कापूस इथं आला. त्यांना पण आम्ही एक 50-100 रुपये भाव वाढवून दिले, त्यांच्यामुळे त्यांचा पण फायदा झाला आणि तो चांगल्या प्रतीचा कापूस आम्हाला पण भेटला, जशी क्वालिटी पाहिजे तशी भेटली. आणि जवळपास आज आम्ही तो कापूस प्रोक्युरमेंट करून 1500 गाठी, जो फिनिश गुड म्हणता येईल आपल्याला, 1500 गाठी आज आम्ही प्रोसेस केल्या. आणि यापुढे पण अजून 15 जूनपर्यंत चालेल जिनिंग, तर अजून पण 1500 पर्यंत गाठी होईल ही अशी अपेक्षा आहे. आणि स्मार्टच्या मदतीने एवढा मोठा प्रोजेक्टमध्ये आम्ही आलोय की ह्यामध्ये स्मार्टचा खूप मोठा हात आहे आणि एवढं मोठं अनुदान असल्यामुळेच आम्ही जिनिंग अँड प्रेसिंग यूनिट चालू केलं. जिनिंग प्रेसिंग युनिटला तशी 4 एकर जागा लागते, त्यामुळे आम्ही कंपनीच्या नावे 49 आर अगोदर घेतलेली होती, पण ती जागा अजून कमी पडत असल्यामुळे आम्ही आमच्या स्वतःच्या डायरेक्टरच्या नावावर अजून 2.25 एकर जमीन खरेदी केली. अशी पूर्ण मिळून इथे आमची जालना अंबड रोडवर 4 एकर जमीन आहे, त्यामध्ये आमचा हा प्रोजेक्ट एकदम व्यवस्थितरित्या सुरुवात झालेली आहे. पैशामध्ये जवळपास आम्ही 5.5 ते 6 कोटी रुपयाचा टर्नओव्हर झालं, ते पण आमच्या अवघ्या 20 दिवसामध्ये.
बरं, म्हणजे 20 दिवसामध्ये तुम्ही 6.5 कोटीचा टर्नओव्हर केला आहे.
हो. हो, 5.5 ते 6 कोटी.
आणखी तेवढाच होईल?
अजून तेवढा होईल, 15 जून पर्यंत कारखाना चालेल असं वाटतं.
आणि पुढच्या वर्षी काय अंदाज आहे?
असं आम्हाला वाटतं की पुढच्या वर्षी 50 ते 60 करोड रुपयेपर्यंत आमचं सेल होईल, टर्नओव्हर होईल, अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, तुमचे 10 डायरेक्टर आणि 250च्या वर तुमचे सभासद आहेत, त्या सभासदाला काय फायदा आहे?
हो. सभासदाला फायदा, सभासदाच्या जवळ स्वतःच्या हक्काची जिनिंग झाली आहे त्यांची, आणि त्यांची जिनिंग झाल्यामुळं त्यांना 50-100 रुपये उंच भाव व्यापाऱ्यापेक्षा आम्ही देणार.
बरं,
आणि अंबड तालुक्यात तशा 2-3 जिनिंग आहेत, पण एक पण चालू नाही आहे. आता ही पहिली जिनिंग किती चालू आहे अंबड तालुक्यात, आणि शेतकऱ्याच्या जवळपास जिनिंग झाली आहे. त्यांना जो कापूस आणायचा असतो तो खर्च फार कमी लागेल जवळ झाल्यामुळं, आणि आम्ही पण त्यांना कापूस चांगला असल्यामुळे 50-100 रुपये भाव उंच देणार, कारण की ते काही आमचे सभासद आहेत. प्रोसेसिंगमध्ये आमचे जो पण फायदा होईल त्या फायद्यापैकी त्यांना पण काहीतरी डिव्हिडंड जाणारच आहेत, कारण की ते सभासद आहेत ना.
साधारणतः जी जिनिंग असतात ट्रॅडिशनल जिनिंग, त्यामध्ये आणि ह्या जिनिंगमध्ये काय फरक आहे?
पूर्वी ज्या जिनिंग होत्या त्याला लेबर लागत होतं जास्त. आता ऑटोमॅटायझेशन आल्यामुळं लेबरची फार बचत होती आणि खर्चात बचत व्हायला लागली. पूर्वी जर आपल्याला कापसाला वेगळं केलं सरकी आणि कॉटन की दुसऱ्या एखाद्या प्रेसिंगवर जाऊन त्याला प्रेस करून घ्यायला लागत होतं. आता तसं नाही, आता पूर्ण ऑटोमॅटायझेशन आल्यामुळं पूर्ण वेट वगैरे पूर्ण फायनल होतं आणि त्यानंतर प्रोसेस होतं.
ट्रॅडिशनल ज्या जिन होत्या पारंपरिक, त्याला साधारणतः किती लेबर लागायचे आणि तुमच्या ह्याला किती लागतात?
पहिल्या पूर्वी जे होतं त्यांना 50-60 लेबर लागत होतं, आता आम्हाला 10-15 लेबर लागते.
Automatic gining and pressing unit आहे तुमचं, तर आम्हाला जिज्ञासा आहे की ते कसं चालतं ते, म्हणजे प्रोसेस त्याच्या कापसावर प्रोसेस कशी होते, मला स्टेप बाय स्टेप सांगा.
तर ॲक्च्युली सर्वात प्रथम आमचे जे शेतकरी सभासद आणि आजूबाजूचे शेतकरी हे सुरुवातीला आपल्या जिनिंगमध्ये डायरेक्ट कापूस घेऊन येतात. त्यानंतर पहिला कापसाचं वजन तिथं काट्यावर या ठिकाणी केलं जातं आणि त्याच्यानंतर पुढच्या स्टेजला तो कापूस आमचं जे ट्रिमिक्स आहे, ओपन रॉ कॉटन आहे आपल्या स्मार्टच्या अंतर्गत दिलेलं, त्यामध्ये ते खाली केलं जातं. त्याच्यानंतर आपलं ट्रॅक्टर आणि लोडरच्या माध्यमातून त्या हुप्परमध्ये तो कापूस टाकला जातो आणि तिथून पुढं ऑटोमायझेशन सुरू होतं. म्हणजे त्या कन्व्हर्टर बेल्टवर तो कापूस जाऊन ऑटोमॅटिक तो ट्रॉलीमध्ये पडतो आणि ट्रॉली जो DR आहेत त्या DR मध्ये मशीनमध्ये ते फिडिंग करतात आणि ते फिडिंग ही ऑटोमॅटिक जेवढं लागतं तेवढं त्या त्या पद्धतीने त्या मशीनला ते दिल्या जातं.
पण ऑटोमॅटिक त्याला लागेल तेवढं दिलं जातं, पण ते कसं कळतं ते?
त्याच्यातून ते सेन्सर बसवलेले आहेत त्याला, त्या सेन्सरच्या माध्यमातून ते फिडिंग त्या प्रत्येक मशीनला ते ट्रॉली करताय. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर ते रुई आणि सरकी म्हणजे आपण कॉटन सीड म्हणतो ते त्याच्या माध्यमातून वेगळं केलं जातं. रुई जी आहे ती वेगळ्या कन्व्हेअर बेल्टना वेगळ्या प्रेसिंगमध्ये जाते आणि सरकी जी आहे ती दुसऱ्या कन्व्हेअरना ती गोडाऊनमध्ये स्टोरेज केले जाते. त्यानंतर त्याला ह्युमिडिफिकेशनच्या माध्यमातून स्प्रे केला जातो. त्या कन्व्हेअर बेल्टवर ते स्प्रे असतो, ह्युमिडिफिकेशन जे बसवलेलं असतं त्याच्या माध्यमातून रुईवर तो स्प्रे होतो पाण्याचा आणि तिथून पुढे ते प्रेसमध्ये कापूस टाकून प्रेसिंगच्या माध्यमातून त्याची गठांमध्ये ऑटोमॅटिकली ती रूपांतर केलं जाते आणि तो नंतर त्या गठांनी आपल्या बेल स्टोरेजमध्ये टाकल्या स्टोअर केल्या जातात.
आता जे तुमचे हे जे जिनिंग होते तर त्याच्यामध्ये कापसाचे किती प्रमाण निघतं आणि सीडचं प्रमाण किती निघतं आणि ह्या सीडचं तुम्ही काय करता?
हां, कापूस हा ग्रेडवर ठरला जातो, किती प्रमाण निघतं. एक साधारण कापसामध्ये 34.5 ते 35% लिंट निघतं, लिंट म्हणजे रुई, आणि 62, 61%, 62% सरकी निघल्या जाते म्हणजे कॉटन सीड, आणि 2 ते 3% हे शॉर्टेज असतं की ह्यामध्ये खराब डस्ट असेल किंवा हवेत बाष्पीभवन झालेलं असेल, जर जे बी नॅचरल मॉइश्चर असतं कापसामध्ये, नॅचरली मॉइश्चर असतं कापसामध्ये 10%, त्यामधनं काही बाष्पीभवन होऊन ते शॉर्टेजमध्ये रूपांतर होतं. आणि गठान ही टेक्स्टाईल मिलला विक्री केली जाते, जिथं धागा तयार होतो, कपडा तयार होतो, ही गठान तिथं विक्री केली जाते. व कॉटन सीड म्हणजे सरकी, जे सॉल्वंट प्लांट असेल, जे सॉल्वंट म्हणजे जे पशुखाद्य तयार करतात DOC ते असेल, किंवा छोटे मोठे ऑइल मिल असेल जिथं सरकी पेंट तयार होते, त्यांना ही सरकी लागते, तिथं त्यांना त्यांना सरकीची विक्री केल्या जाते.
आता तुमचा हा जो प्रकल्प आहे तर त्याची कॅपॅसिटी काय, क्षमता काय?
हां, हा प्रकल्पाची क्षमता आहे सर, आमचा 24 DRचा प्लांट आहे. 24 DRचा प्लांट म्हणजे 12 तासाची एक सिप, त्या एका सिपला आम्हाला जवळपास 525 क्विंटल कापूस लागतो. 525 क्विंटल कापसामध्ये 110 ते 120 गाठी निघतात, म्हणजे जवळपास 12 तासाला 120, 110, 120 गाठी निघतात. तसंच 24 तासाला 1050 क्विंटल कापूस लागतो, 200, 240, 250 गाठी निघतात प्रत्येक दिवशी. फक्त एवढंच म्हणायचं आहे की ह्या स्मार्टची फार मोठी मदत आहे ह्या प्रोजेक्टला. त्या स्मार्टमुळं हे आम्ही उभा करू शकलो आणि कुठंतरी एक बिझनेसमध्ये आलो.
हा world bank चा प्रकल्प, त्याचा मुख्य उद्देश काय आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो शेतकऱ्यांच्या गटांना किंवा फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांना कसा दिला जातो?
जो काही बाळासाहेब ठाकरे स्मार्ट कृषी प्रकल्प आहे, या प्रकल्पाचा मूळ उद्देशच असा आहे की लहान आणि सीमांकित जे शेतकरी आहेत त्यांना केंद्रस्थानी ठेवून, तसेच जे कृषी उद्योजक आहेत, नवकृषी उद्योजक यांना केंद्रस्थानी ठेवून विविध पिकांच्या मूल्य साखळ्या विकसित करणं आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ करणं हा याचा मूळ उद्देश आहे. याच्यामध्ये म्हणजे विविध पिकांच्या, म्हणजे हेच नाही, कडधान्य असतील, त्याच्यानंतर गळीत धान्य असतील किंवा फळपिकं असतील, भाजीपाला असेल, याच्यासुद्धा मूल्य साखळ्या ज्या आहेत त्या विकसित करणं याच्यामध्ये अपेक्षित आहे. विघ्नेश फार्मर प्रोड्युसर कंपनीने या ठिकाणी कापूस मूल्य साखळी हा विषय निवडून या ठिकाणी 24 DRचे जिनिंग आणि प्रेसिंग युनिटची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्यामध्ये तीन प्रकारचे प्रोजेक्ट आपण वेगवेगळे घेतलेले आहेत. एक तर त्याच्यामध्ये जो आहे तो म्हणजे आपण ज्याला कृषी आधारित किंवा ज्याला म्हणता येईल किंवा धान्य आधारित किंवा ॲग्रोनॉमिकल क्रॉप ज्याला म्हणतो त्याचे प्रोजेक्ट. त्याच्या प्रोजेक्टला आपण साधारणतः 3 कोटीपर्यंतचा एक नॉर्म ठेवलेला आहे. 3 कोटीपर्यंतचे ते प्रकल्प आपण मंजूर करतो आणि त्याला 60% म्हणजे साधारणतः 2 कोटीचं त्याला आपण अनुदान देतो. त्याचप्रमाणे फळपिकाचे जर असेल प्रोजेक्ट तर त्याला आपण 5 कोटीपर्यंतचे प्रोजेक्ट त्या ठिकाणी मंजूर करतो आणि त्याला 60% म्हणजे 3 कोटी जवळपास सबसिडी आहे. आणि कापसाचे जे काही जिनिंग आणि प्रेसिंगचे जे काही प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टसाठी सुद्धा 5 कोटीपर्यंतचा प्रोजेक्ट आपण मंजूर करतो आणि त्याला 60% सबसिडी म्हणजे 3 कोटी रुपयापर्यंत आपण त्याला अनुदान देतो. प्रोजेक्ट हा करत उभारत असताना जी कंपनी आहे ती जो सबसिडीचा 60% पोर्शन आहे तो वगळून 40% हिस्सा त्यांना उभारायचा आहे. कंपनीची क्षमता जर असेल की ते 40% स्वतः उभारू शकत असतील तर स्वनिधीतून सुद्धा ते प्रकल्प करू शकतात. परंतु जर कंपनीची क्षमता नसेल तर त्यांचा जो काही 10-20% मिनिमम 10% वाटा असावा असं अपेक्षित आहे. बाकीचं 30% किंवा 20% जर कंपनी भरणार असेल तर 20% बँकेच्या माध्यमातून त्यांनी कर्ज उभारणी करणं अपेक्षित आहे. आणि असं कर्ज मंजुरी झाल्यानंतर आणि त्यांनी स्वहिस्सा जमा केल्यानंतर आपण जे आहे यांना पहिला हप्ता त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करतो. विशेष म्हणजे याच्यासाठी आपण एक डेडिकेटेड बँकेमध्ये अकाउंट ओपन केलेले आहेत आणि त्या याच्यामध्ये स्वहिस्सा जमा होणार, बँकेचं कर्ज जमा होणार आणि त्याच्यानंतर आपण हे 60% जे अनुदान आहे ते अपफ्रंट जमा करतो. म्हणजे प्रोजेक्ट उभारल्यानंतर आपण त्याला अनुदान देत नाही. या म्हणजे खरी महत्त्वाची बाब म्हणजे या प्रोजेक्टमधली अशी आहे की ज्या काही कंपन्या आहेत त्या काही फार म्हणजे आर्थिकरित्या दृष्ट्या सक्षम अशा कंपन्या नाही आहेत. तसं नसल्यामुळं शासनाने याच्यामध्ये जी महत्त्वाची बाब म्हणजे या ठिकाणी कन्सिडर करून जी मुभा दिलेली आहे ते म्हणजे आपण अपफ्रंट सबसिडी या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा करतो आणि त्याच्यानंतर मग कार्यारंभ आदेश दिल्यानंतर काम सुरू होते आणि जसं जसं काम सुरू होईल तसं तसं त्याच्यामध्ये 1, 2, 3 टप्प्यामध्ये आपण जे ते अनुदान हे रिलीज करतो. झालेल्या कामाच्या प्रमाणात जे आहे, जे कोणी वेंडर्स आहेत, जे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्याला आपण ते अनुदान रिलीज करतो.
तो अनुदान व्यतिरिक्तची जे अमाऊंट आहे किंवा रक्कम आहे ती आमचे शेतकरी सभासद आणि काही डायरेक्टर यांनी आपापल्या परीनं तो जे आपलं स्वतःचं भांडवल होतं ते याच्यामध्ये टाकलेलं आहे.
काय बँक लोन वगैरे घेतलेले?
नाही, बँक लोन वगैरे कुठल्याही नाही.
बँक लोन नाही, म्हणजे पूर्ण कंपनीचाच पैसा उभा केला आणि तो खर्च केलेला आहे.
येस, हो सर.
स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये असे किती प्रकल्प उभा राहिलेले?
जालना जिल्ह्यामध्ये स्मार्ट प्रकल्पांतर्गत टोटल 28 प्रकल्पाचं नियोजन प्रथम टप्प्यात झालेले आहे. त्या अनुषंगानं आज पावे तो 21 प्रकल्पांना पुण्याच्या कार्यालयाकडून मंजुरी मिळालेली आहे. त्यापैकी कापूस जिनिंग प्रेसिंग या क्षेत्रामध्ये हा एकमेव प्रकल्प आहे आणि या कंपनीनं नोव्हेंबरमध्ये मंजुरी मिळून सुद्धा 5 महिन्यात एवढा मोठा प्रकल्प उभारून एक चांगल्या प्रकारे शिवधनुष्य पेललेलं आहे.